नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. मी आज आपल्याला प्रत्यक्षात दाखवणार आहे की जर एखादी जनावर आजारी असेल तर त्याची संपूर्ण रोगनिदान तपासणी आपण कशा प्रकारे केली पाहिजे. तर जनावर आजारी असल्यानंतर ज्यावेळेस आपण त्याची तपासणी करायला जातो तर हे पशुपालकांना सुद्धा याबद्दल माहिती असायला हवी आणि जे फील्ड प्रॅक्टिशनर आहेत, जे डॉक्टर्स आहेत, त्यांनासुद्धा ही माहिती असणे खूप गरजेचे आहे की जनावराची संपूर्ण प्रकारे कशा प्रकारे रोगनिदान तपासणी करावी, म्हणजे आपल्याला त्या जनावराला कोणता आजार झाला आहे हे कळायला एकदम सोपे जाईल. तर अशा पद्धतीने आज मी आपल्याला प्रत्यक्षात दाखवणार आहोत. जनावराच्या नाडीचे ठोके कुठे व कसे घेतात, त्याचा जो श्वासोच्छवासाचा दर असतो तो कसा घेतात, त्याच्यानंतर पोटाची तपासणी कशी करतात, ॲसिडोसिस अल्कलोसिसची तपासणी कशी करतात, तर या सगळ्या गोष्टी, याचबरोबर लिम्फनोड कशा बघाव्या आणि जनावराची प्रत्यक्षात आपण जे शरीराचे तापमान असते, शरीराचे तापमान घेताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी, जनावराचे प्रत्यक्षात निरीक्षण आपण अगोदर कसे करावे, तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण सुरू करूया या व्हिडिओला. तर सर्वात अगोदर जेव्हा आपण एखादे जनावर तपासायला जातो, एखादी बिमार जनावर तपासायला जातो, त्यावेळेस सर्वप्रथम आपण दूर राहून त्या जनावराला एक्साइट न करता किंवा न घाबरवता दुरून त्याचे आपण निरीक्षण करायला हवे. कारण आपल्याला निरीक्षण करून काय बघायचे आहे की जनावराच्या हालचाली बघायच्या आहे. जनावराचे कान, जे हेल्दी जनावर असतात, निरोगी जनावर असतात, त्याचे कान सारखे हलत असतात, तर ते हलवत आहे की नाही हे बघायचे आहे. त्याच्या नाकपुड्यावर जे आपण दवबिंदूसारखे पाण्याचे थेंब दिसतात ते आहे की नाही हे बघायचे आहे. जनावराचा एखादी कान पडलेला आहे का एखाद्या साईडचा, किंवा डोळाची पापणी पडलेली आहे का हे बघायचे आहे. जनावर व्यवस्थित चारही पायावर भार देऊन उभे आहे की नाही हे बघायचे आहे, की एखादी पाय उचलून जनावर उभे आहे हे आपल्याला निरीक्षण करायचे आहे. सोबतच जनावर कधी पोटावर लात मारत आहे का, किंवा सारखी शेपटीवर उचलत आहे का, किंवा त्याच्या स्वभावात काही बदल झालेला आहे का, जनावर एकदम एक्साइट झालेले आहे का, तोंडातून लाळ गळत आहे का, डोळ्यातून पाणी येत आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर दुरून व्यवस्थितरित्या बघायच्या आहे. जर त्या पिरियडमध्ये जनावराने लघवी केली किंवा शेण टाकले तर अशा वेळेस त्या शेणामध्ये आपल्याला काही रक्त वगैरे दिसते का हे सुद्धा आपल्याला बघायचे आहे. जनावराला संडास करताना म्हणजे शेण टाकताना काही त्रास होतो का, त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, शेण एकदम हार्ड आहे की एकदम पातळ आहे की नॉर्मल स्वरूपात आहे. जर लघवी केली तर लघवीमध्ये काही आपल्याला ॲबनॉर्मॅलिटी दिसतात का, लघवीमध्ये रक्त दिसते का किंवा लघवीचा कलर जो आहे तो पिवळा आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात. आणि सोबतच आपल्याला जनावराच्या स्वभावात काही बदल झाला का हे सुद्धा दुरून निरीक्षण करून बघायचे आहे. जनावर जर आपल्याकडे दुरून आलेले असेल, उन्हातून प्रवास करून आलेले असेल तर अशा वेळेस आपल्याला त्याचे लगेच तपासणी न करता, त्याच्या लगेच शरीराचे तापमान न घेता त्याला 10-15 मिनिट तरी सावलीमध्ये ठेवून नंतर आपण त्याची तपासणी करायला पाहिजे. तर सर्वप्रथम मी आपल्याला दाखवतो की जनावराचे जे लंगचे अस्कल्टेशन असते म्हणजे जनावराचे जे फुफ्फुस असते ते कशा प्रकारे तपासायचे, त्याच्या हृदयाचे ठोके कशा प्रकारे घ्यायचे. तर आपण बघू शकता डाव्या साईडला मी तिच्या जे स्टेथोस्कोप लावून हृदयाचे ठोके बघितले आणि आता मी लंगचे अस्कल्टेशन करत आहे म्हणजे फुफ्फुसाचे अस्कल्टेशन. तर यामध्ये फुफ्फुसात जर काही जसं निमोनिया वगैरे किंवा श्वसन संस्थेचा काही आजार असला तर आपल्याला याच्यावरून कळून जाते. तर तुम्ही ती जागा पाहू शकता, एरिया पाहू शकता. मी हृदय फुफ्फुसाचे अस्कल्टेशन जे आहे ते कशा प्रकारे प्रत्येक पॉईंटवर ठेवून स्टेथोस्कोप करत आहे. तर अशा प्रकारे आपण तिचे फुफ्फुसाची आणि हृदयाची तपासणी करायला पाहिजे. तर यावरून आपल्याला श्वसन संस्थेचा आजार किंवा हृदयासंबंधी आजार, हृदयाचे ठोके वाढले, कमी झाले किंवा त्याचा ताल बिघडला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यावरून समजून येते. तर त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत की या जनावराचे हृदयाच्या आणि फुफ्फुसाचे जे आपण तपासणी केली तर त्याच्यानंतर आपण आता जनावराच्या शरीराचे तापमान कशा प्रकारे घ्यायचे. तर जनावराला जर जनावर बाहेरून आले असेल तर त्याला थोडा आराम देऊन त्याच्यानंतर टेम्परेचर घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण रेक्टममध्ये थर्मामीटर टाकलेले आहे आणि आपण बघू शकता थर्मामीटर सरळ न टाकता थोडे वाकडे केलेले आहे, कारण की ते शेणाचे टेम्परेचर न घेता आपल्याला ॲक्च्युअल तिचे बॉडी टेम्परेचर आले पाहिजे. म्हणून जर आपण थर्मामीटर थोडे असे वाकडे केले तर त्यामुळे आपल्याला तिच्या शरीराचे तापमान मिळेल, ॲक्च्युअल शरीराचे तापमान काय आहे ते आपल्याला मिळेल. नाहीतर आपण जर सरळ थर्मामीटर टाकले तर आपल्याला ॲक्च्युअल तिच्या शरीराचे तापमान न येता आपल्याला तिच्या शेणाचे तापमान येईल. त्यामुळे ही चूक आपण कधी करू नये. थर्मामीटर सरळ रेक्टममध्ये कधीही टाकू नये. तर आता मी आपल्याला दाखवत आहे, ही जनावराची डावी बाजू आहे. तर जनावराच्या जी पोटाची हालचाल असते, ज्याला आपण रुमेन म्हणतो, तर त्याची हालचाल ज्याला आपण मोटिलिटी म्हणतो, तर ती प्रत्येक मिनिटाला 1 ते 2 वेळा रुमेनचं कॉन्ट्रॅक्शन होते. तर हे नॉर्मल आहे की नाही हे आपण याच्यावरून बघू शकतो. जर रुमेनची मोटिलिटी व्यवस्थित नसेल तर जनावराच्या पोटात गडबड आहे हे आपल्याला समजून जाते. रुमेनमध्ये इन्फेक्शन झालं असेल ते सुद्धा याच्यावरून आपल्याला कळते. आणि आपण जर डाव्या साईडला मी जसा हलवून बघत आहे तर त्याप्रमाणे आपण हलवून बघितलं आणि जर तिथे पाणी वाजत असेल तर याचा अर्थ असा आहे की जनावराला ॲसिडोसिस झालेला आहे. आणि जर आपण अशा प्रकारे आपण त्याला जोरजोरात हलवून बघायचं आहे आणि डाव्या बाजूला जर पाणी वाजत असेल जनावराच्या तर ॲसिडोसिस आहे. आणि जनावराच्या जर उजव्या बाजूला आपण याच प्रकारे रिपीट करायचं आहे, जनावराच्या उजव्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने आपल्याला हलवून बघायचं आहे. तर उजव्या बाजूला पाणी वाजत असेल तर अल्कलोसिसची केस आहे. आता मी जनावराचे डोळे पाहता, म्हणजे जनावराचे डोळ्याचे जे म्युकस मेम्ब्रेन असते त्याच्यावरून सुद्धा आपल्याला पुष्कळ बिमाऱ्याचा अंदाज लागतो, म्हणजे आपल्याला निदान करता येते. तर अशा प्रकारे आपण म्युकस मेम्ब्रेन सुद्धा बघायचे असते. तर आता यानंतर आपण एक एक तपासणी करत पुढे जात आहोत. तर जसे की जनावराची जी नाकपुडी म्हणतो आपण त्याला किंवा नाक म्हणतो, तर त्याच्यावर जे पाण्यासारखे थेंब असतात, दवबिंदूसारखे थेंब असतात, ते आहे की नाही हे सुद्धा आपल्याला एक इंडिकेशन आहे की आपलं जनावर हेल्दी आहे किंवा आजारी आहे, हे आपल्याला त्याच्यावरून सुद्धा कळून येते. जर जनावराच्या नाकावर मोती सुद्धा म्हणतात त्याला, ते नसतील तर ते आजारी आहे असं समजले जाते. तर मी आता ही लिम्फ नोड बघत आहे. लिम्फ नोड ही प्रिस्कॅप्युलर याला लिम्फ नोड म्हणतात आणि याच्यावरून आपल्याला सुद्धा बऱ्याच जे आजार असतात त्या आजाराचे डायग्नोसिस होते, जसे की प्रोटोझोअल डिसीज. आणि सोबतच आपण हे बघू शकता की जुगलार वेन आपल्याला IV लावायची असल्यास अशा प्रकारे आपण तिला एंगॉर्ज करू शकतो. जुगलार वेन कुठून निघते आणि त्याला आपण कसं रेज करू शकतो, म्हणजे आपल्याला IV लावायला सोपे जाईल. तर यानंतर आता मी जी जनावराची उजवी बाजू आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे केल्याने आपल्याला जर जनावराला अल्कलोसिस असेल तर उजव्या बाजूने पाणी वाजते किंवा इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन असेल तेव्हासुद्धा आपल्याला उजव्या बाजूने जनावराच्या पाणी वाजण्याचा आवाज येतो. तर याच्यावरून आपल्याला म्हणजे pH पेपरचा वापर न करता ॲसिडोसिस किंवा अल्कलोसिस आपण ओळखू शकतो. आणि हे आपण जनावराचे जे श्वासोच्छवास आहे तर असा हाताचा मागचा भाग त्याच्या नाकपुडीसमोर धरून आपण त्याचा श्वासोच्छवास मोजू शकतो की प्रत्येक मिनिटाला जनावर चे श्वासोच्छवासाचा दर किती आहे ते आपल्याला याच्यावरून कळून येते. तर अशा प्रकारे आपण संपूर्णपणे जनावराची जे रोगनिदान परीक्षा असते ती करायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण लक्ष घालून तपासायला पाहिजे. फक्त बॉडी टेम्परेचर घेतल्याने किंवा डोळ्याचे म्युकस मेम्ब्रेन बघितल्याने आपल्याला जे खरे डायग्नोसिस असते, जे खरे निदान असते ते होत नाही. तर याच्यानंतर आपल्याला जनावराचे जे नाडीचे ठोके ज्याला आपण म्हणतो पल्स रेट, तर ते आपण जी मिडल कॉक्सिजियल आर्टरी असते तर ती शेपटीमध्ये असते आणि तिथे आपण जनावराच्या नाडीचे ठोके मोजतो. तर हे आपण मोठ्या जनावरामध्ये करतो, पण शेळ्यामध्ये किंवा लहान वासरे जर असतील तर आपण तिथे त्याचे नाडीचे ठोके घेत नाही. तर आपण त्याच्या नाडीचे ठोके जो पायाचा भाग हा आतला आपण गाईचा मागच्या पायाचा भाग बघत आहात तिथे आपण लहान जनावरांमध्ये म्हणजे जसं की शेळ्यामध्ये आणि लहान वासरामध्ये आपण नाडीचे ठोके घेतो. तर मोठ्या जनावरांमध्ये आपल्याला नाडीचे ठोके घ्यायला जी शेपटी खालची मिडल कॉक्सिजियल आर्टरी असते तर तिथून आपण सहजपणे जनावराच्या नाडीचे ठोके घेऊ शकतो. तर नाडीच्या ठोक्यावरून सुद्धा आपल्याला पुष्कळ प्रकारचे जे आजार असतात जनावरांमधले, नाडीचे ठोके कमी झाले, त्याचा रेट जो असतो, जो पल्सचा रिदम आहे, रेट आहे, तो कमी झाला की जास्त झाला, याच्यावरून आपल्याला पुष्कळशा बिमाऱ्याचे निदान करता येते. आणि त्याची फ्रिक्वेन्सी कशी आहे पल्स रेटची हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये बघायचे असते.
तर अशा प्रकारे आपण एका एका गोष्टीची तपासणी करायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला जनावराला नेमका कोणता आजार आहे, जनावराला नेमका काय प्रॉब्लेम आहे, तर हे आपल्याला नक्की ठरवता येणार नाही. तर त्यामुळे काय होईल की आपल्याला फक्त सिम्टोमॅटिक म्हणजे लक्षणानुसार ट्रीटमेंट करावी लागेल आणि त्यामुळे जनावराला फक्त तात्पुरता आराम मिळेल, पण जनावराचा जो मूळचा रोग आहे तो जाणार नाही. त्यामुळे उपचारापेक्षा आपल्याला निदान खूप महत्त्वाचे असते. निदान करणे खूप गरजेचे असते. आपण जोपर्यंत व्यवस्थित निदान करत नाही आणि योग्य निदान करत नाही, तोपर्यंत आपण जनावराची योग्य प्रकारे ट्रीटमेंट करू शकत नाही, म्हणजे उपचार करू शकत नाही. तर आता मी दाखवणार आहे आपल्याला की नाडीचे ठोके कशा प्रकारे घ्यायचे. तर एक जी शेपटी मी उचलून आपल्याला कॉक्सिजियल आर्टरी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारे आपण आपले जे बोट असतात आणि त्या बोटाचा जो उंच भाग असतो बोटाच्या टोकावरचा, तर त्या उंच भागाद्वारे आपल्याला जी मिडल कॉक्सिजियल आर्टरी असते त्याच्यावर ठेवून आपल्याला पल्स रेट घेता येतो. तर अशा प्रकारे आपण जनावरांमध्ये पल्स रेट घ्यायचा असतो. तर ही झाली जवळपास जनावराची संपूर्ण तपासणी. अशा प्रकारे जर आपण जनावराची संपूर्ण तपासणी केली तर आपल्याला योग्य आणि अचूक निदान करता येईल आणि त्यानुसार योग्य अचूक ट्रीटमेंट देता येईल. धन्यवाद.